हे गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने. तर आज आहे दहीहंडी, तर सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपले हे कृष्ण चालले हंडी फोडायला, तर त्यांची तयारी चालू आहे बघा. भावेश, चला बघा एक लुक द्या चांगला इथे. आ पावडर वावडर लावली का नाही माहिती? तुमचं केस ते पुढेच येणार आहेत बाबा, पाऊस पडतोय.
कोण आला रे मंडळा बरे बाय.
बाय, चलो बेस्ट ऑफ लक, जितके आना.
आठ लावल्याशिवाय येणार नाही.
बघा, आठ लागलेच पाहिजेत मग.
आठ लावूनच येणार.
काय नाही, नीट जा.
चप्पल असेल तर पहिला पाऊस येईल.
मी पण जाणार आहे, मला घ्यायला याल ना?
चल. काही ते तसाच आज भिजतच जायला लागला आपलं.
काय फायदा एवढी तयारी करून पावसात भिजत चाललेत आता.
ज्याची कल ज्याची कलरची चड्डी असेल ना त्याची वाट लागणार आहे. अख्खा चड्डी कलर.
तर हे गेलेत, मी पण निघते कामाला जायला. मला सुट्टी नाही आहे, काल सुट्टी होती म्हणून आज जावं लागतंय. <clears throat> Half डेच आहे, दुपारी लवकर घरी येईन. ते बोललेत घरी आलीस की फोन कर, मी येतो तुला घ्यायला. तर मी पण जाईन दरवर्षीप्रमाणे. हे गाईज, तर मी सुद्धा रेडी झालेली आहे हंडीला जाण्यासाठी. ड्युटीवरून आले, जेवले वगैरे, तर आता त्यांचा फोन येईल तसं मी पण इथून निघेन. पाऊस तर खूप चालू आहे. तर
ही एकतेची हंडी आहे. हा दहीहंडी उत्सवच एकतेचा आहे, एकसंघपणाचा आहे. आणि निश्चितपणे चहूबाजूने सुरक्षा कवच करायचं आहे. अं, थोडं पाठीमागे सरका.
टाळ्यांचा प्रचंड गजर झाला पाहिजे. हॅलो, सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये भूमिपुत्र गोविंदा पथकाचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
हाय कर. येतो माझ्याकडे. ओ पप्पा, पप्पा, तू पकड, तू पकड. जा आनंद, आनंद, तुझी ओढणी टाक त्याच्या डोक्यावर. तू व्हिडिओ काढतो. बघ अंडी अंडी अंडी. हो वरती बाबू, ओ वरती दादा बघ, दादा, ओ बाबू. हाय कर, हाय. आम्ही हंडी बघायला आलोय बोल.
तेव्हा तेव्हा हंडी फोडतात. काय बोल, काय होतो? हंडी कशी बोलली हंडी? ते बघ हंडी तिथे. काय झालं? गाईस, तर हंडीला जाऊन आम्ही आलो, आता जस्ट घरी आलो. आता हे फ्रेश होऊन चाललेत कामाला. तर मजा आली, पण काही ठिकाणी असं थांबायला नाही भेटलं मला. मी जास्त गेली नाही म्हणून मी जास्त काही व्हिडिओ वगैरे केला नाही. मी जिथे जिथे गेली एक दोन ठिकाणी तिकडचेच व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत आणि जी आमच्या इथली नाक्यावरची हंडी फोडली त्याचा व्हिडिओ आहे. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय. हे बघा, बिचारे दमून आलेत आणि आता कामाला चाललेत.